नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आत्मबल फाउंडेशन या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इयत्ता आठवी nmms परीक्षा आणि या nmms परीक्षेला एक पेपर असतो, तो म्हणजेच शालेय क्षमता चाचणी. आणि या शालेय क्षमता चाचणीमध्ये इतिहासाचे प्रश्न येतात. त्यामुळे आजपासून आपण इतिहास चालू करत आहोत. इतिहासाचा पहिला चॅप्टर आपण बघणार आहोत, त्याचं नाव आहे itihasachi sadhane. तर बघा, तुम्ही व्यवस्थितरित्या ध्यान देऊन मी काय सांगतोय ते ऐका. तर बघा, आपण पहिला पॉइंट बघूया. जर आपण चॅप्टरच्या नावानुसार जर गेलो तर चॅप्टरचं नाव आपल्याला काय सांगतंय, itihasachi sadhane. मग पहिल्यांदा इतिहास म्हणजे काय, तर भूतकाळामध्ये घडून गेलेल्या घटनेचा अभ्यास करणं म्हणजे इतिहास होय. मग ही साधनं म्हणजे काय, तर साधनं म्हणजे इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला पुराव्यांची गरज आहे, ते पुरावं म्हणजेच साधने झाले. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. समजा एखादी घटना भूतकाळामध्ये घडलेली आहे आणि तिचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तिच्याविषयी माहिती जर एखाद्या वर्तमानपत्रातून आपल्याला मिळाली तर ते वर्तमानपत्र म्हणजेच साधन झालं. समजा त्या घटनेविषयी एखाद्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे तर ते पुस्तक म्हणजेच साधन झालं. आणि तो घटना किंवा ते प्रसंग ज्या ठिकाणी घडलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन भेट दिली आणि त्या ठिकाणी एखादा पुतळा असेल तर ते पुतळा म्हणजेच साधन झालं. त्या ठिकाणी एखादी इमारत असेल तर ते इमारत म्हणजेच साधन झालं. म्हणजे साधनांचा वापर करून आपण इतिहासाचा अभ्यास करतो, म्हणजे इतिहासाची साधनं ही महत्वपूर्ण आहेत आणि तीच ह्या चॅप्टरमध्ये आपण शिकणार आहोत. इतिहासाची ओळख, पुढे बघूया इतिहासाची ओळख. बघा, तुम्ही आठवीच्या अगोदर जो इतिहासाचा अभ्यास केलेला आहे तो कुठला इतिहास होता, तर प्राचीन भारताचा इतिहास, तसंच मध्ययुगीन भारताचा इतिहास. आठवीमध्ये जो इतिहास आहे तो इतिहास आहे आधुनिक भारताचा इतिहास आणि हा खूपच तुमच्या आवडीचा होणार आहे, कारण का तो रिसेंटली होऊन गेलेला आहे. आपल्या जवळपासचा तो म्हणजे आपल्या जवळपासचा तो कालखंड असा वाटतोय. त्यामुळं आधुनिक भारताचा इतिहास हा खूपच तुमच्या आवडीचा इंटरेस्टिंग होणार आहे. जर आधुनिक भारताचा इतिहास कुठून चालू झाला तर तो कालखंड काय आहे बघा, ब्रिटिश सत्ताधीश म्हणजे जे इंग्रज लोक भारतामध्ये आले त्यापासूनचा काळ, तसेच संस्थानिकांच्या राज्यकारभाराचा. भारतामध्ये अगोदर संस्थाने होते, जसं की जुनागडचं संस्थान, औंधचं संस्थान, काश्मीरचं संस्थान, मराठा संस्थान, लखनौचं संस्थान, हैदराबादचे संस्थान, अशी संस्थानं होती. आणि त्या संस्थानिकांच्या राज्यकारभाराचा बघा कालखंड जिथून चालू झाला त्याला म्हणतात आधुनिक भारताचा कालखंड किंवा आधुनिक भारताचा इतिहास असं त्याला म्हणायचं. मग ह्या चॅप्टरमध्ये आपण काय काय शिकणार आहोत, तर ह्या चॅप्टरमध्ये आपण इतिहासाची भौतिक साधनांचा अभ्यास करायचा आहे, इतिहासाच्या लिखित साधनांचा अभ्यास करायचा आहे, इतिहासाच्या मौखिक साधनांचा अभ्यास करायचा आहे आणि जे आधुनिक टेक्नॉलॉजीवर म्हणजेच मॉडर्न टेक्नॉलॉजीवर जे अवलंबून असणारी दृक श्राव्य आणि दृक श्राव्य साधनांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. हे डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढे सांगतो.
तर बघा, आपण चालू करूया इतिहासाची भौतिक साधनं. आता भौतिक साधनं म्हणायचं कशाला? बघा, ज्याला आपण डोळ्यानं बघू शकतोय किंवा ज्याला आपण टच करू शकतोय, ज्याला आपण हात लावू शकतोय, त्याला म्हणायचं इतिहासाची भौतिक साधनं. त्याला काय म्हणायचं? भौतिक साधनं असं म्हणायचं. मग भौतिक साधनामध्ये काय काय येते? तर विविध वस्तू येतात. म्हणजे आधुनिक भारताच्या कालखंडामध्ये ज्या ज्या वस्तू वापरल्या गेल्या, जसं की अलंकार असतील, दागदागिने असतील, कपडे असतील, भांडे असतील, त्या सर्वांचा समावेश ह्या, कारण काय सर्व वस्तू आहेत, त्या वस्तूंचा समावेश भौतिक साधनामध्ये होतोय. वास्तू, वास्तू म्हणजे इमारती किंवा बिल्डिंग, यांना वास्तू असं म्हणायचं. वास्तू कुठल्या कुठल्या? बघा, ब्रिटिश ज्यावेळी भारतात आले, इंग्रज लोक ज्यावेळी भारतात आलेत ना, त्यावेळी त्यांनी भरपूर गोष्टी बांधल्या, इमारती, नवनवीन इमारती बांधल्या, त्यांनी रेल्वे ट्रॅक बांधलं, त्यांनी रस्ते बांधले, फुले बांधली, पानपोया बांधल्या, कारंजा बांधल्या, ह्या सर्वांचा समाविष्ट वास्तूमध्ये होतो. नाणी, 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, 10 रुपयाचं असेल, 50 रुपयाचं सुद्धा नाणं होतं. ह्या नाण्यांचा समाविष्ट इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये होतो. पुतळे असतील, पुतळे की बघा समाजसेवकांचे पुतळे, क्रांतिकारकांचे पुतळे, यांचा समाविष्ट सुद्धा इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये होतोय. आणि पदके, जे मेडल्स असतात, मेडल्स म्हणजे आपण काहीतरी जिंकल्यानंतर जे मिळतात त्याला काय बघा मेडल्स म्हणतात, पदके मिळतात, यांचा सुद्धा समाविष्ट इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये होतो. तर आपण बघूया आता इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये एक पार्ट, ते म्हणजे इमारती व वास्तू. जसं की आपण बाहेर फिरायला गेल्यानंतर आपल्याला जे बिल्डिंग दिसतात, इमारती दिसतात, त्या सर्वांचा समाविष्ट काय इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये होतोय काय? त्या सर्वांचा आपण अभ्यास करतोय का? नाही. तर आपण कशाचा अभ्यास करतोय? तर बघा, इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये जे वास्तू आणि इमारती आहेत त्यांच्यामध्ये प्रशासकीय कचेऱ्या येतात. आता या प्रशासकीय कचेऱ्या म्हणजे काय? जिथून प्रशासनाची कामं होतात. बघा, गावामध्ये आपल्या ग्रामपंचायत असते, ती ग्रामपंचायत काय करते? महसूल गोळा करते, पैसा गोळा करते, जसं की पाणीपट्टी गोळा करते, घरपट्टी गोळा करते आणि आपल्याला सेवा देण्याचं म्हणजे गावचा डेव्हलपमेंट, गावचा विकास करण्याचं कार्य करते. म्हणजे तीच झाली प्रशासकीय कचेरी. जसं की नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, तर सर्वांना काय म्हणायचं? प्रशासकीय कचेऱ्या. त्यानंतर अधिकाऱ्यांची तसेच नेत्यांची व क्रांतिकारकांची निवासस्थाने, म्हणजे मोठमोठे अधिकारी असतील, नेते असतील, क्रांतिकारक जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, महात्मा गांधी असतील, ह्या सर्व हे जे क्रांतिकारक आहेत ना, त्यांची जी घरं, निवासस्थाने म्हणजे घरे, त्यांचा सुद्धा समावेश इमारती व वास्तूमध्ये होतो. आणि इमारती व वास्तूचा समावेश कशामध्ये होतोय? इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये होतोय. संस्थानिकांचे राजवाडे, जे संस्थान मी सांगितले भारतामध्ये अगोदर संस्थाने होती, हा त्या संस्थानिकांचं मग राजा असणार आणि त्या राजाचा काय असणार? राजवाडे होते. किल्ले, जसे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला, छत्रपती संभाजी महाराज यांचा किल्ला, आणि तुरुंगे, तुरुंगे म्हणजे ज्यामध्ये कैद्यांना अटक करतात त्यांना, ह्या सर्वांचा समावेश इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये होतो. आता बघा, हे जे इतिहासाचे भौतिक साधनं आहेत ते इतिहासाच्या भौतिक साधनामधील बघा काही भौतिक साधनांना राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केलेलं आहे. इथं मी काय दिलेलं आहे? राष्ट्रीय स्मारके. मग तुम्ही विचार करा, हे राष्ट्रीय स्मारके म्हणजे काय असतात? तर राष्ट्रीय स्मारके म्हणजे त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा हक्क असतोय. कुणाचा हक्क असतोय त्याच्यावरती? गव्हर्नमेंटचा हक्क असतोय. जसं की आपण न्यूज मध्ये ऐकतोय बघा, आपण असं ऐकतोय की किल्ल्यांची, आपण सरकारला म्हणतोय किल्ल्यांची डागडुजी करा, किल्ल्यांना दुरुस्त करा. आपण ते सरकारला का सांगतोय? कारण त्याच्यावरती आता सरकारचा हक्क आहे. त्याच्यावरती कोणाचा हक्क आहे? सरकारचा हक्क आहे. मग ज्याच्यावरती सरकारचा हक्क आहे त्याला राष्ट्रीय स्मारके असं म्हणतात. मग याच्यातल्या भरपूर अशा प्रशासकीय कचेऱ्या असतील, अधिकाऱ्यांच्या, नेत्यांची, परत क्रांतिकारकांची निवासस्थाने असतील, संस्थानिकांची राजवाडे असतील, त्यांना राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केलेले आहेत. मग काय बघा, राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केलेले आहेत. तसेच काही जे इमारती किंवा वास्तू आहेत त्यांच्यामध्ये संग्रहालय उभारण्यात आलेले आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे अंदमान येथील सेल्युलर जेल, त्याच्यामध्ये संग्रहालय उभारण्यात आलेलं आहे. आता त्या संग्रहालयामध्ये, संग्रहालय म्हणजे वस्तूंचा संग्रह करणे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कशाची माहिती मिळते? तर त्याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते, त्यांची छायाचित्र बघायला मिळतात, त्यांनी कुठल्या वस्तू वापरल्या, ह्या सर्व गोष्टी आपल्याला काय बघा अंदमान येथील सेल्युलर जेलमध्ये बघायला मिळतात. अंदमान काय आहे? अंदमान निकोबार हे बेट आहे ज्याला चारी बाजूने पाण्यानं वेढलेलं आहे आणि तिथं काय बघा जेल बनलेला होता, ब्रिटिशांनी जेल बनवलेला होता. त्या ठिकाणी जे भारतीय लोक होती त्यांना काय केलं होतं, जे भारतीय लोक होती त्यांना अटक केलं जात होतं. तर त्यानंतर काय बघा मुंबईतील मणिभवन. आता मुंबईतील मणिभवन काय, तर हे महात्मा गांधींचं निवासस्थान आहे मुंबईमधलं. तसंच वर्धा येथील सेवाग्राम, वर्धा सेवाग्राम हा आश्रम आहे, त्या ठिकाणी महात्मा गांधी आश्रय करत होते किंवा आराम करत होते. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही भेट दिली कुठं, मुंबईतील मणिभवन किंवा बघा वर्धा येथील सेवाग्राम इथं, तर तुम्हाला महात्मा गांधींच्या विषयी माहिती मिळते. अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी माहिती मिळते. आता ह्या ज्या इमारती व वास्तू आहेत ह्या आज सुद्धा सुस्थितीत आहेत, म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये आहेत आज सुद्धा काय बघा. आणि आज सुद्धा त्यांच्याकडे जर आपण बघितलं ना तर त्या काळाचा इतिहास कसा असेल, त्या काळच्या लोकांचं जीवन कसं असेल, त्या काळच्या लोकांमध्ये संबंध कसा असेल हे आपल्या लक्षात येते. स्थापत्यशास्त्र म्हणजे काय बघा, त्या इमारती किंवा वास्तू बघितल्यानंतर त्या इमारती कशा बांधलेल्या आहेत, जसं की ताजमहाल. ताजमहाल बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येते की ताजमहालमध्ये कशा पद्धतीने संगमरवरचा दगड वापरला असेल, त्याच्यावरती कशा पद्धतीने नक्षीकाम काढलेलं असेल, त्यालाच म्हणायचं स्थापत्यशास्त्र असं म्हणायचं. त्या काळची आर्थिक संपन्नता म्हणजे काय, तर बघा त्यावेळी किती पैसा होता आणि बघा कशा पद्धतीने ते नक्षीकाम केलेलं आहे. आधी बघा तुम्ही बघायला गेलं तर मंदिर होतं, त्या मंदिरावरती सोन्याचं घुमट सुद्धा होतं, म्हणजे सोनं वापरत होतं. म्हणजे बघा आर्थिक संपन्नता, किती पैसा होता त्या लोकांच्याकडे. हे सर्व गोष्टी ही भौतिक इतिहासाची भौतिक साधनं बघितल्यानंतर आपल्याला समजून येते. आता एक मी इथं दिलेलं आहे, माहित आहे का तुम्हाला, खाली लक्षात घ्या बघा, इथं बघा माहित आहे का तुम्हाला, वस्तू संग्रहालय आणि इतिहास. आता वस्तू संग्रहालय म्हणजे ज्या ठिकाणी वस्तूंचा संग्रह केलेला असतोय, ज्या ठिकाणी वस्तू एकत्र ठेवलेल्या असतात त्या वस्तू संग्रहालय असं म्हणायचं.
मग वस्तू संग्रहालय आणि इतिहास ह्याच्यामध्ये काय लिंक आहे, असं काय त्यांच्यामध्ये संबंध आहे? तर बघा, मी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक जे मुंबई आहे तिथे भेट दिलेली होती, म्हणजे तिथं जाऊन मी बघितलेलं आहे. तर तिथं चिनी मातीच्या वस्तू आहेत, तसंच हडप्पा आणि मोहेंजोदडो इथं वापरलेली जी हत्यारं आहेत ना, ती हत्यारं सुद्धा तिथं आहेत. ते हडप्पा संस्कृतीतील लोक जी मातीची भांडी वापरत होती ती सुद्धा तिथं आहेत. दागिने आहेत वेगवेगळे, नाणे आहेत तिथं वेगवेगळे. मग ह्या बघा नाण्यांचा वापर करून, ह्या हत्यारांचा वापर करून आपण अभ्यास करतोय आणि भूतकाळात अभ्यास करतोय म्हणजे ह्या भूतकाळात घडलेल्या गोष्टी आहेत ना, मग भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा अभ्यास करतोय म्हणजेच कुणाचा अभ्यास करतोय? इतिहासाचा अभ्यास करतोय. म्हणजे वस्तू संग्रहालय आणि इतिहास हे काय आहेत? हे एकमेकांची लिंक आहे, त्यांचा एकमेकांशी संबंध आहे. तर वस्तू संग्रहालयामध्ये काय काय येतंय? तर विविध वस्तू येतात वेगवेगळ्या. मी जसं सांगितले तुम्हाला, अलंकार, दागदागिने असतील, हत्यार असतील, वेगवेगळी भांडी असतील, कपडे असतील, ह्या सर्वांचा समावेश, चित्रे असतील, छायाचित्र असतील म्हणजे फोटो असतील, ह्या सर्वांचा समाविष्ट त्याच्यामध्ये होतोय. चित्रे कशाला म्हणतात? ज्याला हाताने काढतात त्याला चित्र असं म्हणतात. आणि छायाचित्र म्हणजे जे कॅमेऱ्यानं आपण टिपतोय, कॅमेऱ्यानं, जसं मोबाईलचा कॅमेरा वापरतोय आणि फोटो काढतोय त्याला छायाचित्र असं म्हणायचं. बघा, पुण्यातील आगाखान पॅलेस येथील गांधी स्मारक, पुण्यामध्ये आगाखान पॅलेस आहे त्यालाच गांधी स्मारक असं म्हणतात. कारण पुण्यामध्ये जे आगाखान पॅलेस आहे त्या ठिकाणी गांधीजी 2 वर्ष राहिलेले होते, 1942 ते 1944, आणि तिथंच गांधीजींच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्याला काय बघा गांधी स्मारक असं म्हटलेलं आहे. स्मारक कशाला म्हणायचं? ज्यावेळी एखादा व्यक्ती मरण किंवा मृत्यू, म्हणजे मरण पावतोय, त्यावेळी त्याच्या स्मरणात त्याला लक्षात ठेवावं म्हणून जे उभारलेलं जाते त्याला स्मारक असं म्हणायचं. तर बघा, हे तुम्हाला समजलेलं असेल. तर आपण आता पुढे बघूया इतिहासाच्या भौतिक साधनांमधलं. इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये हे पुतळे आणि स्मारके सुद्धा येतात. आता बघा पुतळे, पुतळे मग कुणाकुणाचे? तर राज्यकर्ते, जे राज्य करणारे म्हणजे संस्थानिकांचे जे राज्य होते त्यांचे पुतळे तुम्हाला बघायला मिळतील. जसं राजपूतांचा जो एक नवाब होता ना, किंवा राजपूतांचा सरदार जो हर्षवर्धन, त्याचा सुद्धा पुतळा आहे युपी मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील त्यांचे पुतळे, जसं की क्रांतिकारकांचे पुतळे, महात्मा गांधींचे पुतळे तुम्हाला बघायला मिळतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे बघायला मिळतील, लोकमान्य टिळकांचं तुम्हाला पुतळे बघायला मिळतील. तर हे पुतळं आता बघा, तुम्ही विचार करायचा, ह्या पुतळ्यांचा अभ्यास आपल्याला का असेल, किंवा हे पुतळं इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये जे दिलेलं आहे त्यांचा काय बाबा इतिहासाशी संबंध आहे. ज्यावेळी आपण ते पुतळे बघतोय त्यावेळी बघा पुतळ्याच्या दर्शनी पाटीवर काय असते, म्हणजे एक बघा काळ्या कलरमध्ये अशी पाटी असते संगमरवराची, आणि त्याच्यावरती असं लिहिलेलं असते बघा, पेन्यानं लिहिलेलं असते किंवा कोरलेलं असते. त्या पाटीवर संबंधित व्यक्तीचं पूर्ण नाव लिहिलेलं असते, तसंच त्याच्या जन्म मृत्यूची नोंद लिहिलेली असते, त्या व्यक्तीचं थोडक्यात कार्य म्हणजे त्यानं काय काम केलं किंवा एखादं युद्ध लढलेलं आहे का, त्यानं समाजासाठी काय काम केलेलं आहे, हे सर्व कार्य लिहिलेलं असते. त्याचं जीवनपट म्हणजे त्याची बायोग्राफी हे त्या पुतळ्याच्या दर्शनी पाटीवर लिहिलेलं असते. मग पुतळ्याच्या दर्शनी पाटीवरून आपल्याला माहिती मिळते आणि त्या माहितीचा आपण अभ्यास करतोय, म्हणजेच इतिहासाचा अभ्यास करतोय. म्हणजे पुतळे आणि काय बघा स्मारके हे आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करत असताना खूपच इम्पॉर्टंट, खूपच महत्वाची आहेत. मग पुतळे आपल्याला कोणाकोणाचे बघायला मिळतात आजूबाजूला? तर बघा महात्मा ज्योतिराव फुले यांचे पुतळे बघायला मिळतात, लोकमान्य टिळकांचे पुतळे बघायला मिळतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे बघायला मिळतात. आता त्या पुतळ्या व्यतिरिक्त आपल्याला स्मारके सुद्धा बघायला मिळतात. मग पुतळे आणि स्मारके यांच्यामध्ये फरक काय? पुतळे बघा लक्षात घ्या, पुतळे आणि स्मारके यांच्यामध्ये फरक काय? पुतळे आणि स्मारके यांच्यामध्ये फरक काय मी ते सांगत आहे. बघा पुतळे कशाला म्हणायची? एक प्रतिकृती, म्हणजे माणसाची आहे तशी आकृती जिथं असते त्याला प्रतिकृती म्हणायची, पुतळं, बाकी तिथं काही नसते. स्मारके म्हणजे काय बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ताजमहल, ज्यावेळी बघा मुघल बादशाह शहाजहान आपल्या पत्नीचा म्हणजे मुमताज महलचा बाळंतपणामध्ये मृत्यू झाल्यानंतर तिच्या आठवणीसाठी, तिची आठवण कायम लक्षात राहून दे म्हणून जे उभारलेलं होतं त्याला स्मारक म्हणायचं. स्मारक म्हणजे एखादी वास्तू, एखादी इमारत उभारलेली असते. एखादी व्यक्ती मृत्यू किंवा मरण पावल्यानंतर तिच्या स्मरणार्थ, तिला लक्षात ठेवण्यासाठी जे उभारलेलं असते त्याला स्मारके किंवा स्मृती प्रित्यर्थ असं सुद्धा म्हणतात. स्मृती प्रित्यर्थ, स्मृती प्रित्यर्थ म्हणजे एखादी व्यक्ती मरण किंवा मृत्यू पावल्यानंतर ती लक्षात, तिची आठवण म्हणजे स्मृती प्रित्यर्थ, आणि ती आठवण राहावी म्हणजे उभारलेली वास्तू असते तिला स्मारके असं म्हणायचं. तिला काय म्हणायचं? स्मारके. तुम्हाला क्लिअर झालेलं असतील. तर बघा असं स्मारक कुठं आहे? तर गांधी स्मारक, मी तेच सांगितलं, पुण्यातील आगा खान पॅलेस, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक सुद्धा मुंबईमध्ये आहे. अशी भरपूर स्मारके आपल्याला बघायला मिळतात. मग या स्मारकांवरून आपल्याला काय होते, विविध अशी माहिती मिळते आणि त्या माहिती घेऊन आपण अभ्यास करतोय, म्हणजेच इतिहासाचा अभ्यास करतोय. तर अशा पद्धतीनं बघा इथपर्यंतचा पार्ट तुम्हाला समजलेला असेल. पुढचा पार्ट आपण नंतर बघायचा आहे. तर हे बघा, ही लेक्चर सिरीज तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही मला काय बघा कमेंट करून सांगा. ही लेक्चर सिरीज जर पुढे कंटिन्यू करायची असेल आणि तुम्हाला जर हे समजत असेल तर तुम्ही मला काय बघा कमेंट करून सांगा, तर मी इतिहास सुद्धा पूर्णपणे पूर्ण करतो. नमस्कार.